आपण बघा pudhari news आणि आपल्या या मिशन 145 कव्हरेजमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आता वळणार आहोत पश्चिम महाराष्ट्राकडे. महाराष्ट्रातला बहुधा सर्वाधिक विकसित क्षेत्र असलेला भाग म्हणजे हा पश्चिम महाराष्ट्र. Pune जिल्ह्यापासून ते खाली सोलापूरपर्यंत जाणारा आणि उद्योगनगऱ्या असलेला, नुसती नगरीने नगऱ्या असलेला, संतभूमी असलेला, छत्रपती शिवरायांचा वारसा सांगणारा, दूध दुभतं असलेला, भरपूर पाणी आणि सुपीक जमीन असलेला असा हा पश्चिम महाराष्ट्र. आणि तिथून महाराष्ट्राचं राजकारण बऱ्यापैकी खेळलं गेलं. गोविंदबाग तिथेच आहे आणि कोल्हापुराचे छत्रपतीसुद्धा तिथेच आहेत, साताऱ्याचे छत्रपती आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती अतिशय महत्त्वाचं असलेल्या भागाचं राजकारण आपण समजून घेणार आहोत. आपल्यासोबत त्यासाठी आहेत सुनील माळी, दैनिक पुढारीचे Pune आवृत्तीचे संपादक, आणि साताऱ्यामध्ये हरीश पाटणे आहेत, साताऱ्यातील पुढारी आवृत्तीचे संपादक, आणि त्याचप्रमाणे कोल्हापूरमधून आपल्या या पुढारी दैनिकाचे चीफ रिपोर्टर अनिल देशमुख सुद्धा आहेत. सगळ्यांचं स्वागत. पुण्यापासून आपण सुरुवात करू. सुनील माळीजी, काँग्रेस पुन्हा एकदा आपला एकेकाळी कलमाडींचं साम्राज्य पाहिलेलं Pune जिल्हा, Pune शहर खास करून, तिथे आता काँग्रेसला बंडखोऱ्या सलग 3 मतदारसंघात पाहायला मिळते. भाजपने बंडखोरी जरी आटोक्यात आणली असली तरी सुद्धा धीरज घाटे यांनी कसबामध्ये कशी नाराजी व्यक्त केली ते आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे पुण्यापासून आपण सुरू करूया. शहर, जिल्हा, त्याच्यात बारामती आलंच, आणि मग आपण खाली साताऱ्याच्या दिशेने जाऊ.
बरोबर. प्रसन्ना, जिल्ह्याचा आपण बघूयात.
बरं,
Pune जिल्हा हा ढोबळमानानं शरद पवारांच्या प्रभावाखालचा जिल्हा मानला जातो.
हो,
आता अजित पवार दूर गेल्यानंतर शरद पवारांची ही ताकद विभागली गेली आणि त्यामुळं Pune जिल्हा कोणाचा, त्याच्यावर वर्चस्व कोणाचं, हा आता प्रश्न निर्माण झाला आणि त्याचं उत्तर या निवडणुकीच्या निमित्तानं मिळणार आहे.
बरं, बरं,
Pune जिल्ह्याचे 3 भाग करता येतील, तू बरोबर सांगितलं. एक Pune शहर, Pune ग्रामीण आणि पिंपरी चिंचवडचे 4 मतदारसंघ विधानसभेचे, असे 3 भाग आहेत.
हो, हो,
आपण शहरात पुण्यापासून सुरुवात करू, Pune शहरापासून.
हो,
Pune शहरामध्ये आता भाजपची जी काही ताकद आहे, आताच आपण म्हटलं की Pune शहरामध्ये 8 विधानसभा मतदारसंघ येतात, पिंपरी चिंचवडमध्ये 4 येतात आणि उर्वरित ग्रामीणमध्ये 9 मतदारसंघ आहेत.
हो, बरं,
आता पुण्यामध्ये भाजप विरोधात काँग्रेस आणि शरद पवार अशी लढत आहे, पिंपरीमध्ये पवार विरोधात भाजप अशी लढत आहे आणि अजित पवार, पवार विरोधात भाजप आणि अजित पवार.
बरं,
तर ग्रामीणमध्ये या 2 पवारांमध्ये लढत आहे. ग्रामीणचे 9 मतदारसंघ जे आहेत त्यामध्ये 2 पवारांमध्ये लढत आहेत, अजित पवार आणि शरद पवार.
बरं,
आता यामध्ये म्हणजे त्यांनी आपण ग्रामीणकडे वळूच यात, पण Pune शहरापासून सुरुवात करू. पुण्यामध्ये भाजपची जी काही ताकद आहे ती जिल्ह्यातली आणि शहरातली ताकद आहे ती पुणे शहरात आहे.
हो, हम्म.
म्हणजे असं बघ, भाजपने 9 जागा लढवल्यात या पुणे जिल्ह्यातल्या 21 जागांपैकी.
बरं.
या 9 जागांपैकी 6 जागा तब्बल पुणे शहरात त्यांनी लढवलेल्या आहेत.
हम्म.
त्या खालोखाल पवारांच्या 4 जागा आहेत, काँग्रेसच्या 3 जागा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या 2 जागा आहेत, तर उबाठाने 1 जागा लढवली आहे.
हो.
तर या भाजपच्या जागांपैकी म्हणजे भाजपच्या आपण 6 जागा भाजप लढवतोय, तर या जागांपैकी निम्म्या जागी 3 जागी काँग्रेसचं आव्हान त्यांना आहे, 2 जागी पवारांचं आव्हान आहे, तर एका जागी उबाठाचं आव्हान आहे, उद्धव ठाकरेंचं आव्हान आहे.
बरं. बरं. बरं.
आता या 8 पैकी 2च जागी त्यांची 2 पवारांची मध्ये लढत होतीये.
हम्म.
अजित पवार, शरद पवार पुणे शहरामध्ये 2च ठिकाणी समोरासमोर येत आहेत.
हो.
आता पुण्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे सर्व विद्यमान आमदार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. म्हणजे गेल्या वेळी जे आमदार होते ते सगळे निवडणुकीच्या आत्ता रिंगणात आहेत आणि त्या सर्वांना उमेदवारी मिळालेली आहे.
हम्म. अच्छा. हम्म.
फक्त एक पोटनिवडणुकीचा अपवाद वगळला, पोटनिवडणुकीमध्ये जे निवडून आले रवींद्र धंगेकर त्यांना पुन्हा उमेदवारी मिळाली.
हो. हो.
पण आणि अजून एक इथलं वैशिष्ट्य म्हणजे सहा मतदारसंघ 8 पैकी, पुण्यातल्या 8 पैकी 6 मतदारसंघात गेल्या वेळचेच प्रतिस्पर्धी लढत समोरासमोर आहेत.
हो. बरं.
त्यामुळं या पुण्यामध्ये कशी निवडणूक होतीये, कोणत्या ठिकाणी चुरस होतीये, पुण्यातल्या 8 पैकी कसबा, वडगाव शेरी आणि कॅन्टोन्मेंट या 3 ठिकाणी मोठी चुरस दिसते आहे.
हम्म. हो. बरं.
म्हणजे चुरशीची लढाई, काटेकी टक्कर आपण जी म्हणतो ती या 3 ठिकाणी आहे.
हम्म.
आत्ता आत्ता हडपसरमध्ये गेल्या 2-3 दिवसांपासनं हडपसरमध्ये सुद्धा चुरस वाढतीये.
बरं.
म्हणजे 8 पैकी 4 ठिकाणी पुण्यामध्ये शहरामध्ये चुरशीची लढत आहे असं आपल्याला म्हणता येईल.
बरं.
हे झालं पुणे शहराविषयी. आता आपण ग्रामीण भागाकडे येऊ.
हो.
ग्रामीण भाग दोन्ही पवारांच्या ताकदीचा आहे आणि त्यामुळे त्या दोघातच लढत आहेत.
बरं. हम्म.
आता ग्रामीण भागामध्ये, ग्रामीण भागातल्या 9 मतदारसंघाचं आपण बघितलं तर तब्बल 5 ठिकाणी शरद पवार, अजित पवार एकमेकांसमोर उभे टाकलेले आहेत.
हम्म.
म्हणजे जिल्ह्यावर साहेबांचं वर्चस्व का दादांचं वर्चस्व याचा फैसला उद्याच्या मतदानाने होणार आहे.
अच्छा. बरं.
आता अजित पवारांनी 8 ठिकाणी या 9 पैकी 8 ठिकाणी उमेदवार उभे केलेत, शरद पवारांनी 6 ठिकाणी उभे केलेत.
हम्म.
आता या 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 दोघांमधली जी लढत आहे याला अजून एक जरा फोडणी अशी आहे की अनेक ठिकाणी बंडखोरी झाल्यामुळं, बंडखोरीमुळं चुरस अजून वाढलेली आहे.
हो. हो.
म्हणजे दोघांमधला स्पर्धा, दोघांमधली ताकद कोणाची जास्त, याबरोबर बंडखोरी पण झाली आणि त्याची चुरस वाढली आहे.
बरं. ठीक आहे. बरं.
अजून एक या 9 मतदारसंघांपैकी एक गोष्ट अजून सांगायची म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे शिंदे शिवसेनेचे आहेत, शिवसेना शिंदे पक्ष हा ते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांचे उमेदवार एकमेकांसमोर उभे आहेत पुरंदरमध्ये.
हो बरं बरं
म्हणजे कारण काय, विजय शिवतारेंना शिंदेंनी उमेदवारी दिली आणि त्या विरोधात अजित पवारांनी आपला उमेदवार संभाजीराव झेंडे यांच्या रूपाने उभा केला.
हो बरं.
याचं कारण त्या विजय शिवतारेंनी जी काही लोकसभेच्या वेळेला अजित पवारांवर टीका केली होती आणि टीकास्त्रच त्यांचं होतं की पिंडीवरचा विंचू वगैरे अशा शब्दांमध्ये अजित पवारांनी टीका केली होती.
बरं बरं बरं.
त्यामुळे अजित पवारांनी युतीमध्ये असून सुद्धा शिवतारेंना समर्थन देण्याचं नाकारलंय आणि स्वतःचा उमेदवार उभा केलेला आहे.
मी सुनील माळीजी पुण्यासाठी आणखी परत येतो.
अशी जिल्ह्यामधल्या म्हणजे अनेक भोरमधली निवडणूक जी आहे.
आधी पहिल्यांदा आपण एक आढावा घेऊया प्रत्येक ठिकाणचा, त्यानंतर उपप्रश्न परत विचारले जातीलच. मी हरीश पाटणेंकडे येतो साताऱ्यासाठी. हरीश पाटणेजी, जोरदार पहिल्यांदा जेव्हा उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा होता 89 उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. आता पाटणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे सत्यजित पाटणकर यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज ठेवल्यामुळे तिरंगी लढत आहे. फलटणमध्ये दोन्ही राष्ट्रवादीतच प्रमुख लढत आहे. शिवाय माण कराड, उत्तर कराड, दक्षिण कोरेगावात जोरदार टक्कर आहे. तुम्ही जरा आम्हाला सांगा काय म्हणतोय सातारा शहर आणि सातारा जिल्हा?
ते सातारा जिल्ह्यामध्ये विधानसभेचे 8 मतदारसंघ येतात. पूर्वीच्या काळी शरद पवारांचा बालेकिल्ला अशी ही सातारा जिल्ह्याची परिस्थिती होती, परंतु मधल्या कालावधीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये शिवेंद्रराजे भोसले असतील, जयकुमार गोरे असतील, अतुल भोसले असतील, मदनदादा भोसले असतील, अशांचे प्रवेश भाजपमध्ये करून घेतले आणि तिथपासून मग भाजपचं वातावरण इथं वरचढ आहे.
हो हो हम्म हम्म हो,
म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा प्रसन्न तुम्ही पाहिलं असेल की उदयनराजे भोसले यांची निवडणूक अटीतटीची आणि अवघड अशी होती, परंतु देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सगळ्या टीमनं ज्या पद्धतीची रणनीती आखली आणि शरद पवारांच्या या बालेकिल्ल्यामध्ये पहिल्यांदाच भाजपचा खासदार निवडून आला तो उदयनराजे भोसले यांच्या रूपाने.
खरंय. हो हम्म बरं, बरोबर आहे.
आता विधानसभेच्या निवडणुका ज्यावेळी सुरू झाल्या त्यावेळेस सुद्धा जिल्ह्यामध्ये महायुतीचं वातावरण होतं.
हम्म हम्म
म्हणजे तुम्ही साताऱ्याचा जर सातारा विधानसभा मतदारसंघ पाहिला तर शिवेंद्रराजे भोसले इथले सलग 3 टर्म सातारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांची लढत होती ते अमित कदम यांच्या बरोबर होती.
हम्म हम्म
तर ही लढत बऱ्यापैकी एकतर्फी अशी लढत आहे. वाई विधानसभा मतदारसंघामध्ये मकरंद पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांची लढत होती ती शरद पवार गटाच्या अरुणादेवी पिसाळ यांच्यावर होती.
बरं, हम्म
तुम्ही कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शशिकांत शिंदे जे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांची लढत होती ती महेश शिंदे जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांचे समर्थक आहेत त्यांच्याबरोबर होती.
हो हो
मान विधानसभा मतदारसंघामध्ये देवेंद्र फडणवीसांचे समर्थक असलेले जयकुमार गोरे यांच्याबरोबर महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत प्रभाकर घारगे यांची लढत होते.
हो हो
कराड उत्तरेमध्ये सहकार मंत्री राहिलेले बाळासाहेब पाटील जे शरद पवारांचे समर्थक आहेत त्यांची लढत होते, ते मनोज घोरपडे यांच्याबरोबर होते, ते भाजपचे उमेदवार आहेत.
बरं बरं.
कराड दक्षिणेमध्ये अत्यंत अटीतटीची लढत होते, ती माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे समर्थक असलेले अतुल भोसले यांच्यावर होते.
हो हो
आणि तुम्ही ज्या लढतीचा मगाशी उल्लेख केला, पाटणची लढत होती ती मंत्री शंभूराज देसाई यांच्याबरोबर पाटणकरांनी बंडखोरी केली आहे.
हो
सत्यजित पाटणकर तिथं उमेदवार आणि उबाठाचे हर्षल कदम हे उमेदवार आहेत, तिथं तिरंगी लढत होते.
हो बरं,
त्यामुळे या मतदारसंघामध्ये आठही विधानसभा मतदारसंघामध्ये सातारा वगळता सर्वत्र चुरशीच्या लढती होतील.
ठीक आहे, बरं.
प्रसन्न, सुरुवातीच्या कालावधीमध्ये महायुतीच्या ज्या काही लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांसाठीची वीज माफीची योजना असेल याचा प्रभाव या जिल्ह्यामध्ये दिसला.
हो बरं.
परंतु शरद पवारांचा जो काही अंडर करंट की गेल्या काही दिवसामध्ये ज्या काही सभा झाल्या त्या सभांमध्ये विशेषतः कोरेगाव असेल, मान असेल, फलटण असेल किंवा वाई असेल, या विधानसभा मतदारसंघांमध्ये शरद पवारांचा अंडर करंट या सभांमध्ये दिसला.
अच्छा हो बरं,
त्यामुळे या ज्या लढती सुरुवातीला एकतर्फी वाटत होत्या या लढती आता इथं चुरशीच्या होती.
खरं.
प्रसन्न.
साताऱ्यानंतर आपण वळणार आहोत कोल्हापूरमध्ये, जे आता मधल्या काळात जोरदार चर्चेत आलं, कारण कोल्हापूर उत्तरमध्ये काय झालं ते आपण पाहिलेलं आहे. छत्रपती घराण्यातल्या स्नुषा यांनी अचानक माघार, म्हणजे अर्थातच ती घरातून ठरल्यामुळे माघार घेतल्यामुळे तिथे काय झालं ते आपण सगळ्यांनी चित्र पाहिलं. सतेज पाटलांसाठी तिथे यावेळी आपलं वर्चस्व दाखवून द्यायचं आहे, पण त्याचवेळी आता पाठिंबा सुद्धा दिलेला आहे जो त्यांच्याच पक्षातून फुटलेले उमेदवार होते. आपण त्यासाठी जाणार आहोत अनिल देशमुख यांच्याकडे. अनिल देशमुखजी, कोल्हापूरचं बदलतं वारं, बदलतं चित्र काय आहे, कोणत्या महत्त्वाच्या लढती आहेत आणि कोणते मुद्दे आहेत?
कोल्हापूर विधानसभेचा ओव्हरऑल जर जिल्ह्याचा विचार केला तर कोल्हापूर विधानसभाचे एकूण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विधानसभेचे 10 मतदारसंघ आहेत आणि महाविकास आघाडीचे जे प्रमुख घटक आहेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आता शरद पवार, तर ह्या महाविकास आघाडीच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीसाठी नेहमीच आशादायी असा ठरलेला हा कोल्हापूर जिल्हा आहे.
हो.
गेल्या काही निवडणुकींचा जर आपण मागोवा घेतला तर महाविकास आघाडीला म्हणजे प्रामुख्यानं काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला या जिल्ह्यानं अपेक्षित यश दिलेलं आहे आणि म्हणूनच या जिल्ह्यावर या सर्वांचं अधिक लक्ष आहे.
बरं.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या 10 मतदारसंघामध्ये सुरुवातीला असं होतं की काही मतदारसंघामध्ये चुरशीच्या लढती होतील, मात्र सध्या चित्र तसं दिसत नाही आहे.
बरं.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या 10च्या 10 मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती होत आहेत. त्यात प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर कागल मतदारसंघातली लढत आहे, जिथं वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि एकेकाळचे शरद पवारांचे खंदे समर्थक हसन मुश्रीफ हे सहाव्यांदा निवडणूक लढवत आहेत, 5 वेळा विजयी झालेले आहेत आणि त्यांच्या समोर समरजित घाटगे यांनी त्यांना कडवं आव्हान दिलेलं आहे.
बरं.
या लढतीकडं कोल्हापूर जिल्ह्याचंच नव्हे तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे.
हो.
याचबरोबर कोल्हापूर दक्षिण मतदारसंघाची एक लढत आहे की ज्याच्यामध्ये भाजपचे अमल महाडिक आहेत, तर त्यांनी प्रतिस्पर्धी काँग्रेसचे ऋतुराज पाटील यांना आव्हान दिलेलं आहे.
बरं. मी देशमुखजी तुम्हाला थोडंसं थांबवतोय.